आज आमचे नेते श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या घरावर आयकर विभागाचा छापा पडलेला आहे आणि या छाप्याच्या विरोधात आम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी या छाप्याच्या विरोधात त्याचा जाहीर निषेध या ठिकाणी व्यक्त करतो. केवळ राजकीय द्वेषापोटी आणि सुडापोटी झालेली ही कारवाई आहे आणि निश्चितच आम्हाला सगळ्यांना खात्री आहे की आमचे नेते हे या कारवाईमध्ये कुठल्याही प्रकारचे ह्याच्यामध्ये आयकर विभागाला सापडणार नाही, अशा प्रकारची आम्हाला सगळ्यांना खात्री आहे. केवळ राजकीय द्वेष आणि सूड व्यक्त करण्याच्या भावनेनं ही कारवाई झालेली आहे आणि अशा प्रकारचं गलिच्छ राजकारण आज महाराष्ट्र राज्यामध्ये चालू आहे, ह्याची खंत आमच्यासारख्या कार्यकर्त्याला निश्चितच वाटते. निश्चितच फलटणमध्ये अशा प्रकारची पहिलीच कारवाई या ठिकाणी होत आहे आणि या कारवाईचा आम्ही सगळे कार्यकर्ते तीव्र जाहीर निषेध करतो. आज श्रीमंत संजीवराजे यांच्या बंगल्याच्या बाहेर आम्ही सगळे कार्यकर्ते याचा निषेध करण्यासाठी आम्ही सगळे ताकदीने या ठिकाणी जमलेलो आहोत.
ओके, आपली प्रतिक्रिया. हां.
1992 सालापासून श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर हे फलटण तालुक्याच्या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये सक्रिय आहेत. फलटण तालुक्याच्या राजकीय इतिहासातला अतिशय सुसंस्कृत माणूस म्हणून श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकरांची ओळख फक्त तालुक्यालाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राला आहे. अलीकडच्या काळामध्ये त्यांनी केलेलं सामाजिक कार्य हे अतिशय उच्च लेवलचं असं आहे आणि काहीतरी इन्कम टॅक्स विभागाची जी धाड पडली, धाड पडल्यानंतर त्यांचे संबंधित अधिकारी आणि स्वतः संजीवराजे नाईक निंबाळकर यांनी या संदर्भामध्ये मगाशी माहिती दिली की त्यांना उत्तम पद्धतीने प्रतिसाद आम्ही देत आहोत आणि कुठल्याही इन्कम टॅक्सच्या कुठल्याही प्रकरणामध्ये आपल्याला काही होणार नाही असा विश्वास त्यांनी कार्यकर्त्यांना दिलेला आहे.
ओके, आपली प्रतिक्रिया.
संजीवराजेंच्या जे आज जे ईडीची जे कारवाई चालली हे महाराष्ट्राच्या नाही भारताच्या इतिहासाला माहिती आहे की ज्यांच्या आजोबांनी स्वतःचा जो खजाना होता संस्थांचा तो सगळ्या भारत सरकारला दान करून भारतात पहिलं एक असं संस्थान आहे की ज्यांनी आपला खजाना भारत सरकारला दिला आणि आज त्या घराण्याच्या व्यक्तीवर जी आज ही कारवाई चालली ही लज्जास्पद आहे. सरकारला ईडीला याची लाज वाटली पाहिजे. आपण कोणाच्या घरी धाड टाकतोय ह्याची सुद्धा कल्पना पाहिजे त्यांना. आणि संजीवराजे हे त्यात काही सापडणार नाहीत, परंतु ज्याप्रमाणे आजपर्यंत जी ईडीची कारवाई झाली, देशमुख गृहमंत्री माझे, काय सापडलं त्यांच्या घरी, काय पुरावा सापडला, संजय राऊतच्या घरी काय सापडलं? परंतु हे नुसते वेळ काढूपणा आहे आणि नाव बदनाम करायची ही जी चाललंय राजकारण, त्या राजकारणाला तालुक्यातले कार्यकर्ते आणि जे घराणं आहे हे बळी पडणार नाहीत, हे कुठेही सापडणार नाहीत ही घराणं आणि त्यांचा त्या ईडीला आणि सरकारला पश्चाताप होईल.
काय, इंग्रजी माध्यमातून प्रवेश घ्यायचा आहे? मग आता बारामती, पुण्याला जाण्याची गरज नाही, कारण आता आपल्या फलटणमध्येच Progressive Convent School and Junior College, Kolki फलटणमध्ये इंग्रजी माध्यमातून 11वी आणि 12वी वाणिज्य शाखेचा अभ्यासक्रम सुरू झालेला आहे. महाराष्ट्र राज्य मंडळ मान्यता प्राप्त तालुक्यातील पहिले इंग्रजी माध्यमाचे commerce junior college, Progressive Convent School and Junior College, Kolki Phaltan. ग्रामीण आणि शहरी भागातील विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्ण संधी आहे. स्वतःचे भविष्य उज्ज्वल करण्यासाठी आजच संपर्क करा. उज्ज्वल भविष्याचा ध्यास घेऊया, प्रोग्रेसिव्हची निवड करूया.